जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्यामगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी माझ्या मामाच्या गावी आलो आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात आल्यावर कोणाला नाही छान वाटत. ओके, तर तो पीस शोधण्यासाठी आलो. काल तुम्ही बघितलं, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच आहे की वांगणीच्या बीचवर जे आम्ही गेलो होतो आणि खूप छान असा अनुभव तिथला, एकदम शांत वातावरण, जास्त गर्दी नाही, काय नाही, खूप छान. आणि हे पाठी बघू शकता, संतू म्हणजे गाडी वगैरे रेडी आहे आमची, सगळं रेडी आहे. म्हटलं निघालो आहे तर आता ब्लॉगची सुरुवात करूया. आत्ता आम्ही कुठे चाललो आहे, तर आत्ता आम्ही कुठे कुठे जाणार, रत्नागिरीतले नवीन नवीन ठिकाणं फिरणार आहोत, ते तुम्ही बघालच. थंबनेल टायटल बघून तुम्हाला कळलंच असेल, पण नुसतं थंबनेल टायटल बघून पण अर्थ नसतो ना, ते एक्सप्लोर पण आपण करणार आहे, तर ते तुम्हाला अख्ख्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि हो, पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जे नवीन असतील त्यांनी, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, आवडला तर आपल्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. बाकी काय, हे बघा तयारी चालू आहे, तयारी चालू आहे इन the sense. बाबा श्री स्वामी समर्थ, साईराम,
श्री स्वामी समर्थ, सुप्रभात.
सुप्रभात, स्वामीराम.
स्वामीराम.
अरे वा, छान छान.
दोन्ही एकच आहे.
हां, तर आता आता आम्ही निघतोय, आमची गाडी पण रेडी आहे, सगळे रेडी आहे. गाडी म्हणण्यापेक्षा फ्लाईंग क्वीन रेडी आहे आमची. तर क्वीनसोबत चला तर एक्सप्लोअर करूया रत्नागिरी. माझा प्रयत्न आहे की नवीन काहीतरी दाखवू, तर बघू, होप सो, स्वामींची इच्छा, जेवढं जेवढं पॉसिबल होतं आहे आजच्या दिवसात फिरायला, कारण की आम्हाला घाई पण नाही करायची आहे आणि म्हणजे आनंद घेत व्यवस्थित सगळं सॅटिस्फाय झालं पाहिजे माणूस, या हिशोबाने आम्हाला फिरायचं आहे. तर चला,
कडचा.
ह्याला ओळखलं असेल छोटू, मागे पण भेटलो होतो, मागचे पहिले ब्लॉग्स बघा तुम्हाला कळेल.
हा एवढं आणलं त्याला मग. हा बघ.
आपल्या बंड्याचा भाऊ. आणि हा बघा, हा त्याचा क्यूट असा पाडा, नाव काय, बबल्या,
बबल्या. बबल्या. सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचा.
हो. हे कुठे नंतर त्याला?
छान छान. शाळेत नेतोय आणि तो शाळेत जायला मागत नाहीये बघा.
पोहायला आणला होता.
ठीक आहे, नदीवरनं जाऊन आले दोघं पण. चल बाबा. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आता आपण आलेलो आहे झरी बाप्पाचं दर्शन घ्यायला. झरी विनायक भाटे जिथून संपतो पावसला जाताना, भाटे बीच संपल्यानंतर, सुरूचं बंद संपल्यानंतर एक टर्न आहे, त्या कॉर्नरलाच हे झरी विनायक बाप्पाचं मंदिर आहे. हा बघा, हा हायवे बाजूला आहे, तिकडून आपण येतो. बघा इथे हे मंदिर सरळ दिसणार तुम्हाला. चला तर बाप्पाचं दर्शन घेऊया. माणसं आलेली आहेत. दुपारची थोडी वेळ असल्यामुळे दरवाजे बंद आहेत मंदिराचे, पण येस बाप्पाचं दर्शन मिळेल. श्री स्वामी समर्थ. हे आपले मूषकराज. हे बघा, इथून कंटिन्यू झरे वाहत आहेत आणि इथे वर बाप्पा आहे म्हणून याला झरी विनायक असं नाव पडलं आहे. आणि इथे आतमध्ये मासे आहेत, कदाचित तुम्हाला दिसतील. बघा कासव इथे पाहिलं. सगळ्यात आधी आपण ज्या गोष्टीसाठी आलोय ते करू, बाप्पाचं दर्शन.
हा आहे आपला जरी बाप्पा, झरी विनायक. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा इथे बाप्पा, हे इथे अथर्वशीर्ष आणि हे इथे जप वगैरे करण्यासाठी, शांतपणे बसण्यासाठीच एक जागा केलेली आहे. बाजूला हायवे, इथे छोटंसं डबकं केलेलं आहे ज्याच्यामध्ये मासे, आणि तुम्ही आता बघताय मासे, कासव. हो हो, मस्त उडी मारली. आणि हा बाजूला बाटे बीच, खूप छान आहे. इथे आपलं झरी बाप्पाचं मंदिर, बाजूला बसायसाठी छान केलेली जागा. आणि हे बघा इथे छान असं छोटंसं गार्डन केलेलं आहे, खूप छान वाटतंय. बाजूला आपले भगवे झेंडे, खूप छान. आणि हो, सगळ्यात भारी म्हणजे मला एक गोष्ट आवडली, ती म्हणजे हे वाचा, शब्दांकन. देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोर वाटा मूर्तीपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. तर पुढच्या वेळेस कधी आपण व्ही आय पी रांगेतून किंवा कुठून जात असू तर एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला रांगेतूनच दर्शन घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ. मंदिराच्या इकडे बाजूला हे बघा, इथे एक देवाचं आहे काहीतरी, माहीत नाही, मोठा असा दगड आहे. श्री स्वामी समर्थ.
मंदिराच्या इथून थोडंसं बाजूला आलं की समोरच एक नारळाच्या पाण्याचं दुकान. हे बघा, आता ते मस्त हे आपलं झरी विनायकाचं मंदिर तिथेच आणि हे इथे बाजूला नारळाच्या पाण्याचा आस्वाद घेताना असं पाणी पिऊन झाल्यानंतर असं फोडायचं आणि त्याच्या आतमध्ये जे शहाळं आहे काय नाही ना, नसू दे, ठीक आहे. माझ्या याच्यामध्ये काय नाही, बॅड लक कदाचित. ठीक आहे, ओके. आपण झरी विनायक बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता आपण आलेलो आहे भाटे बीचवर. तर चला समुद्राचं दर्शन घेऊया.
कोण हम्म, कोण कसं काय भेटतं बघू आपण आता, कोण किती काय रेड मारू आपण.
हो. <laughs> ओके, म्हणजे कोण मित्र वगैरे असतील तर भेटतील असं असं म्हणणं आहे. बघू, खूप छान असा वारा सुटलाय. संतू ते छोट्या मुलीला धनूला ते सगळं समुद्र वगैरे दाखवतोय. खूप छान. आणि शी सो एक्सायटेड की समुद्र बघितल्यावरती खूप एक्सायटेड होते. त्याने एक व्हिडिओ दाखवला तिचा की समुद्रातून बाहेर यायलाच मागत नव्हते जुहूला. तर खूप टाईम नंतर मी इथे आलो आहे भाटे बीच आणि भाटे बीच आता मी तुम्हाला दाखवतोय. तर बघा, हा बघा, खूप छान असा हा समुद्र, रत्नागिरीचा हा बीच जबरदस्त. आणि त्या बाजूचं हे जे दिसतंय झाडं, ही आहे सुरूची झाडं आणि पुढे ती नारळाची झाडं आहेत. नाहीतर तुम्ही म्हणाल हा नारळाच्या झाडांना सुरूचं झाड म्हणतोय, त्या नारळाच्या झाडांना सुरूची झाडं, तर त्याला सुरूचं बन असं म्हटलं जातं. आणि हा आपला झरी बाप्पाचं मंदिर तिकडे. आणि संतू भाऊ वहिनीला वगैरे कॉल करून दाखवताना छान. सुमंत भाऊ विचार करतोय असं मी कधी दाखवणार घरी कॉल करून. लाजतोय लाजतोय, मिशीतल्या मिशीत त्याची लाजले लाज आलेली आहे. <laughs> श्री स्वामी समर्थ.
तर आता आपण भाटे बीच आणि जरीबाप्पाचं दर्शन घेऊन निघालोय. पुढे पण काही स्पॉट फिरणार आहे, पण आत्ताच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतोय, कारण की खूप मोठा होऊन जाईल सगळी ठिकाणं दाखवणं म्हणजे. तर मी विचार करतो की एका ब्लॉगमध्ये मी एक एक दोन दोन स्पॉट असे दाखवू, जिथे जास्त होईल तिकडे तो एकच स्पॉट असं दाखवायचा विचार करतोय. तर मी एवढंच म्हणेन, खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निसर्गाची निगा राखा, गडकिल्ल्यांची निगा राखा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.